आता आपण मशरूम ॲड करूया.
मशरूम ॲड करूया. आज मशरूमची बिर्याणी खास बनते. मशरूम बिर्याणी खूप जणांना बघायची ती रेसिपी आपली. सेकंड लेअरिंग आता ही वरची ग्रेव्ही परत घालूया आपण. म्हणजे काय माहितीये का, वरचा जो राईस असतो ना तो पण चांगला ओलसर होतो. हां, एकदम मस्त बसला एकदम. ग्रेव्ही आणि सगळे मशरूम खाली असतील, वरती पण आहेत थोडे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहोत. आपण भरपूर साऱ्या बिर्याणी रेसिपी दाखवलेल्या आहेत. चिकन, मटन, अजून पण अंडा बिर्याणी वगैरे दाखवलेली आहे, परंतु मशरूम बिर्याणी आपण तुम्हाला आज दाखवणार आहोत, कारण की भरपूर जणांच्या आवडीचे मशरूम असतात. आमच्या पण घरी जास्त करून आम्ही मशरूमची भाजी वगैरे खात असतो. तर आज मुलं म्हटलीत की आज पप्पा मशरूम बिर्याणी करूया, तर तुम्हाला पण ती शेअर करणार आहोत आणि खूप छान लागते ती मशरूमची बिर्याणी पण. तर त्यासाठी साहित्य काय लागतं, तयारी काय आहे, सगळं दाखवणार आहोत तुम्हाला. आणि यांच्या त्या स्कूलमध्ये स्पोर्ट्सचे सुरू झाले ना, स्पोर्ट्स सुरू झाले ना का? प्रज्ञूचा आज लास्ट डे स्पोर्ट्सचा, आणि छानपैकी त्यांच्यासाठी आज रेसिपी बनवतोय, ती तुम्हाला पण शेअर करतो. नक्की बघा, तुम्हाला ही व्हिडिओ आवडेल. आणि चला आता तयारी काय आहे ते बघून घेऊया. साहित्य एकदम कमीत कमी आहे, जास्त नाही. सेम चिकन बिर्याणी करतो तशाच प्रकारे, फक्त आपण त्या जागी मशरूम घेतलेत. तर हे मशरूम फ्रेश आणलेत आता मस्त बाजारात ना. तर हे खडे मसाले इकडे काढते वरच्या. तर हे आपल्याला लागणार आहेत फोडणीला, आणि मेन म्हणजे ग्रेव्ही लागणार आहे करायची ती आपल्याला कांदा टोमॅटोची.
कांदा टोमॅटोची ग्रेव्ही
त्यासाठी इकडे हे घेतलेत कांदा टोमॅटो. तर जास्त क्वांटिटी असेल तर आपण हे साईज वाढवू शकतो. 3 घ्या, 3 कांदे 3 टोमॅटो असे घेऊ शकतात. बासमती राईस घेतला इकडे. इकडे हे सलाड वगैरे करायसाठी आपण नंतर ते वेगळे टोमॅटो पण घेऊ. तर सगळ्यात पहिलं आपण राईस आहे तो उकळून घेऊया.
उकडायला टाकूया. हां.
हां, उकळून घेऊया. एक 90% शिजवायचं, नंतर आपण दम वगैरे मारणार आहोत. तर छान आपल्या बिर्याणीच्या खूप साऱ्या रेसिपी भरपूर जणांनी बघितलेत आवडीने.
हो हो,
तर म्हटलं चला आपण आता एक मशरूमची पण करूया छान रेसिपी, कारण आपले व्हिडिओज रेसिपीचे पण खूप जणांना आवडतात.
आवडतात. हो.
शाही जिरा, तेजपत्ता, वेलची आणि दालचिनी पाणी उकळा ठेवलं, याच्यामध्ये आपण ॲड करूया.
थोडीशी काळी मिरी टाकूया.
थोडीशी काळी मिरी ॲड करूया. हे चांगलं उकळेल ना की त्याचा कलर पण छान येतो. आणि थोडंसं मीठ पण घालायचं आपल्याला.
हो.
तर हे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आहेत, तर ते चांगले याच्यामध्ये नंतर शिजणार आहे. पहिलं पाणी उकळून घेऊया चांगलं.
मीठ पण घालून घेऊया आता वाटून.
हां, ते उकळे होते चांगले. सगळ्याचा फ्लेवर आहे ना पूर्ण आतमध्ये उतरतो पाण्यामध्ये. किती आवडतो तुला मशरूम?
भरपूर.
आणि तुला आपण ते हॉटेलात गेलो ते कुठले खाल्लेले मशरूम?
चिल्ली.
चिल्ली मशरूम ना. आम्ही किती 2 की 3 प्लेट्स घेतलेले, खूप आवडलेले सगळ्यांना. निखिल घरी गेलो तेव्हा. तर तसे पण कधीतरी करूया आपण. प्रांजूवाले ट्युशनवरून तिचा आज पण परत ट्युशन असणार आहे.
हा.
भांजू झूम ॲपवरती. हा,
हा.
उकळी आले पाण्याला.
राईस घालून घेऊया ह्याच्यात.
राईस घालून घेऊया याच्यामध्ये. असं पाणी उकळून घेतलं ना की शिजतं लगेच आणि पूर्ण एकाच साईजने शिजतो, म्हणजे कसं अर्धा खाली कच्चा पक्का असा राहत नाही. पाणी उकळून घेतलं त्याचा हा बेनिफिट असतो आणि त्याचा पूर्ण फ्लेवर त्यामध्ये जातो पण, आणि सगळं तांदूळ एकाच बरोबर शिजतो, म्हणजे एकाच प्रकारे.
माती बघा किती असते तिला.
ते निघते तशी, साईज मस्त आहे.
पण ते आपल्या गावाकडचे मशरूम आणि ह्या मशरूम मध्ये फरक ना,
ते वेगळे मशरूम, ते फक्त पावसाळ्यात एकदा येतात, नॅचरल एकदम
ते पूर्ण भरलेले असतात.
चांगले असतात ते. बटनवाले, बटन मशरूम बोलतात त्यांना.
गावाला असतात ते उपाशी.
ते वेगळे, ते असे छत्रीवाले.
छत्रीवाले असतात ते.
बऱ्याच जणांचं मशरूम आता हे व्हिडिओज बघतात ना गावाकडचे, त्यामुळे माहिती आहे, बऱ्याच जणांना माहिती पण होते ते मशरूम कसे असतात ते. हे काय आहे, आणि त्यात खूप प्रकार असतात ना त्यामध्ये पण, विषारी पण असतात काही. तर आता हे आपण बघा मस्त 5 मिनिटं पण नाही झाली, लगेच उकळी आली.
नंतर थोडी कट करूया.
हां, जास्त एकदम पण बारीक नाही करायचे, थोडेसे मोठे पीस ठेवायचे, एकाचे 2-3 असं करूया. बघा लगेच तो असा झाला बघा. आता आपण याला गाळून घेऊ. मोठेच पीस ठेवतो, शिजल्यानंतर लगेच छोटे होतात ते लगेच. कोणाकोणाचं मशरूम फेमस आहे, फेवरेट आहे, नक्की सांगा. बरेच दिवस चायनीजची रेसिपी नाही आली, बरेच दिवस चायनीजची रेसिपी नाही आली आपले, करूया.
हा, करूया लवकरच.
एवढे केले आपण, दिसतात मोठे पण नंतर ते लगेच साईज कमी होणार. तसे म्हटले तर मशरूमला काय अशी वेगळी प्रकारची कुठली टेस्ट नसते, पण ते छान लागतात खायला.
नाही,
राईसमधला पूर्ण पाणी काढून घेतलं आहे, छान वाफ येते आणि जाळीमध्ये ना पूर्ण यातलं पाणी खाली सगळं पडणार आहे आणि छान तो सुटसुटीत पण होईल.
थोडा थंड पाणी घातला ना की आणखी चांगलं असतं.
हां, इकडे सगळे कटिंग करेपर्यंत तो निथळून जाणार आहे. तर मी आता काय करतो, कांदा कट करून घेतो, टोमॅटो कट करून घेतो. आपल्याला फ्राईज पण लागणार आहेत ना, तर एक कांदा पण एक्स्ट्रा अजून घेऊया. टोमॅटो पेस्ट टोमॅटो कापून घेतलाय, कांदा कट करून झालाय, मशरूम कट करून झालाय. आता आपल्याला आलं लसूण पेस्ट वगैरे थोडीशी करून घेऊया. त्याला परत काय करायचं आहे, आलं लसूण पेस्ट करूया ठेचून.
आलं लसूण पेस्ट करूया, थोडी लागेल.
मिरची पण घालूया म्हणजे ठेचा चांगला होईल. फोडणीला लागणार आहे ना आपल्याला, मिरची पण घालूया.
चालेल, मिरची टाकूया. एमर्जन्सीला हे कामाला येतं. थोडी कोथिंबीर ॲड करूया. कोथिंबीरचा फ्लेवर जरा छान वाटतो.
चांगले ब्राऊन होईपर्यंत करायला आहे आपल्याला.
थोडंसं मीठ घालूया.
छान ब्राउनी कलर आला ना, काढून घेऊया. थोड्या वेळानंतर एकदम कुरकुरीत होते ना, एकदम असे नरम असतात, नंतर मस्त एकदम होतात. हा तेल आहे ना तो आपल्याला वापरायचा फोडणीसाठी, ग्रेव्ही करून घेणार आहोत. तोपर्यंत तिकडे फ्राईज कुरकुरीत होतील. बाकी सगळं साहित्य रेडी आहे, करून घेऊया पटापट.
सगळ्यात पहिलं आपण काजू फ्राय करून घेऊया.
असा मध्ये मध्ये एक एक पीस बिर्याणीमध्ये लागतो ना, तो गोडसर मस्त लागतो. आणि फ्राय केलेले असतात ते अजून टेस्ट एकदम बदलते लगेच.
आणि मागच्या वेळेला पण आपण मसूर भात बनवला होता, तो पण मस्त झालेला.
हां, खूप छान झालेला. मसूर भात, कोळंबी भात हे ऑल टाइम फेवरेट आहे त्यांच्याकडचे.
कोळंबी भात अजून तुम्हाला दाखवू वेगवेगळ्या रेसिपी भातांच्या.
राईस पण भरपूर झाला. हा, कोळंबी सोड्यांची करूया एक रेसिपी.
सोड्यांची वापरे बऱ्याच जणांनी सोडे घेतले त्याच्यामध्ये.
सोड्यांची भरपूर जण बोलतात की दादा सोड्यांची रेसिपी दाखवा. हा, thank you so much. आपले सोडे भरपूर जणांपर्यंत पोहोचलेले आहेत.
हां,
खूप सारे आपल्या सोड्यांच्या ऑर्डर आल्या त्या घरपोच पोहोचल्या पण. तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता सोड्यांच्या. आपल्याला ऑर्डर तुम्ही देऊ शकता वेबसाईटवरून पण आणि असे पण. तर तुम्हाला याची रेसिपी नक्की दाखवणार आहे, कारण बऱ्याच जणांनी सांगितलं आता आम्ही सोडे खरेदी करत पण रेसिपी पण दाखवा. तर त्याची रेसिपी सुकी, ओली आणि अशी बिर्याणी टाईपमध्ये पण करूया आपण.
नक्की दाखवेल, नक्की
तुम्हाला येईल पुढच्या काही दिवसात. तर
आपण हां नक्की दाखवू. त्याचा आपण 3 प्रकार बनवू शकतो.
हां,
कोळंबी भात बनवू शकतो, सोडे भात बनवू शकतो, सोड्याची सुकी भाजी टिफिनसाठी, रस्सा पण बनवू शकतो.
चला आता फोडणी करून घेऊया. सर्व खडे मसाले ॲड केले, थोडे थोडे घेऊया काय, आणि बाकी काजू असे फ्राय करून घेतले ते बरोबर.
हां,
आणि इकडे हे आलं लसूण पेस्ट, ठेचा, इकडे मिरच्या, थोड्या मिरच्या पण घेतल्या जाड्या मोठ्या, कमी तिखटवाल्या आहेत.
मिरची पण थोडीशी फ्राय करू.
थोडं मीठ घालून पटकन करूया, फोडणी मस्त होईल. टोमॅटो ॲड केलं, ग्रेव्ही मस्त बनवायला आपल्याला, सगळं शिजवायचं चांगलं प्रॉपर.
मेन सगळी कमाल आहे ग्रेव्हीवरतीच आहे.
नंतर आपण
मसाले पण खूप सारे आपले भरपूर जण घेतात. आता वेबसाईटवरून तर खूप जण ऑर्डर करतात. असेच सपोर्ट असू द्या. आपले घरगुती मसाले, गावाकडची रेसिपी आहे आणि खूप सारे मसाले आपण त्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटीज आणलेल्या आहेत. तर छान असा मसाल्याचा डबा तुम्ही पण सजवू शकता आपल्या मसाल्याने. नक्की विजिट करा वेबसाईटला, नक्की ऑर्डर करा.
टोमॅटो किती शिजलाय तो, मस्त झालाय पूर्ण, पूर्ण नरम झालाय बघा.
नरम झालाय
एक वाफ काढली ना का पूर्ण टोमॅटो पूर्ण छान एकदम नरम होतो.
इकडे, फ्राय मस्त कुरकुरीत झाले ना इकडे, आता छान झाले कुरकुरीत.
हे बघा छान
हळद पावडर, आपला मालवणी मसाला, कोकणी मसाला, हां,
2 चमच घालूया. त्यानंतर कलरसाठी
बेडगी मिरची किंवा काश्मीरी घेऊ शकतात.
बेडगी काश्मीरी.
आपण बेडगी वापरतो घरी, कारण बेडगी आम्हाला फिशसाठी वगैरे लागते.
हा स्ट्रॉंग गरम मसाला आहे, तो पण वापरणार आपण.
आपले फिश करी, फिश फ्राय मसाले पण आहेत, ते बघा तुम्ही. खूप सारे मसाले आहेत आपले.
थोडासा धना पावडर.
ब्राह्मणी गोडा मसाला पण आहे.
मी सगळे मसाले थोडे थोडे वापरते, त्यामुळे टेस्ट येते छान.
थोडे थोडे आम्ही वापरतो आणि आपल्या मसाल्यात आहे ना, कोकणी मसाला सगळे मसाले असतात, पण तरी पण आम्ही थोडे थोडे वापरतो.
हां वापरतो.
सवय मला पूर्वीपासूनच.
त्याला जरा प्रत्येक मसाल्याचं प्रमाण थोडे थोडे घातलं ना सगळी टेस्ट येते छान.
हां, छान आहे त्याच्या. त्याच्यामध्ये दही पण आपण ॲड करणार आहोत ना.
हां, दही ॲड करूया.
दही ॲड करूया म्हणजे चांगली ग्रेव्ही आणखी मस्त होईल. फेटून घेतला दही. बिर्याणी म्हटली की दही पाहिजे मेन. एक करूया. ग्रेव्ही किती मस्त बनते बघा. लागणार आहे अजून ना. आणि इकडे बघा कशी मस्त तर्री पण सुटायला लागली. एकदम मनापासून कुठली रेसिपी करून छान बनतात.
हो,
आणि आपण रेसिपी खास करून शूट करतो त्यावेळेस तर आणखीनच रेसिपी भारी बनते.
खूप भारी बनते
असं घरी पण बनतेच, पण रेसिपी शूट करताना तर आणखीन भारी बनते. वा मस्त. अंदाजाने मीठ घालायचं आपल्याला.
ग्रेव्हीमध्ये.
ग्रेव्हीमध्ये मीठ परफेक्ट पाहिजे, कारण त्याचाच पूर्ण फ्लेवर नंतर आहे ना आपल्या पूर्ण राईसमध्ये येणार आहे. जसं दम लावणार आहोत आपण तेव्हा.
आता आपण मशरूम ॲड करूया.
मशरूम ॲड करूया. आज मशरूमची बिर्याणी खास बनते. मशरूम बिर्याणी खूप जणांना बघायची होती रेसिपी आपली.
असे मशरूमची मस्त ग्रेव्ही पण छान बनते.
हां हा हा हा, एक नंबर दिसतात किती मस्त. कलर पण छान येतोय मसाले वापरल्यामुळे. आणि याच्यामध्ये आपल्याला शिजायला थोडंसं पाणी ॲड करायला लागेल आणि हे साईज यांची नंतर कमी होणार आहे शिजल्यानंतर.
हां,
आपल्याला लेअरिंग करायला एकदम त्यातले थोडेसे नंतर शिजवून काढायला लागतील आपल्याला. तर मीठ वगैरे ह्याच्या अंदाजाने घातलंयस ना, तो थोडंसं एक्स्ट्रा घालायचं, कारण की राईसमध्ये पण थोडंसं मीठ असतं, ते नंतर पाण्यासोबत जातं.
घातलंय. हां हां, हो,
तर त्याच्या अंदाजाने आम्ही मीठ घालतो ग्रेव्हीमध्ये. थोडंसं थोडंसं सॉल्टीच असतं, कारण मग राईसला पण चांगला पकडतो तो मीठ. 5 मिनिटं झालेत, बघूया. उकळायला छान.
ग्रेव्ही अजून शिजायला पाहिजे चांगले. बिर्याणी मसाला घालूया, छान मस्त चव पण येईल.
राईसला छान चव येते. थोडा उशिराच घातला मी.
हां, ते बघा आता मस्त आपली ग्रेव्ही पण शिजलेली आहे आणि मशरूम पण व्यवस्थित ऑलमोस्ट शिजलेले आहेत. आता आपण जेव्हा दम करू ना, दम देऊ ना, तेव्हा आणखी मस्त पण शिजणार आहेत ते. साईज मोठेच ठेवलेत आणि मीठ वगैरे परफेक्ट आहे, चेक केलं एकदा पुन्हा. आणि आपण आता हे लेअरिंग करणार आहे. अगोदर थोडंसं काढून घेऊ आणि थोडंसं ग्रेव्ही राहिली पाहिजे अशी, तरच ती नंतर दम लागायला मस्त पाणी पण राहतं त्यामध्ये. आणि राईस थोडासा कच्चा असतो ना, तो शिजतो पण चांगला त्याने.
हां, आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करूया ह्याच्यामध्ये, ग्रेव्हीमध्ये.
झाले ग्रेव्ही आता.
हां, झालं. आता आपण ह्यातली थोडीशी ग्रेव्ही काढून घेऊया थोडी.
जे थोडंसं ग्रेव्ही असते ना जास्त, ती खाली ठेवायची. दोन लेअरिंग होतील ना.
हो, दोनच.
राईस आहे, फायनल लेअरिंग. आता ह्याच्यामध्ये शिजणार आहे, राहिलेला आहे थोडा तळलेला कांदा, इकडे कोथिंबीर, पुदिना, हे सगळं असं व्यवस्थित लेअरिंग करून घेऊ. हे मेन कमाल आहे बिर्याणीला दम लावायचा कसा. हे थोडंसं फूड कलर आपण वापरतो आहे, जास्त नाही. हे वापरलं थोडंसं काजू पण आपण घालणार आहोत आणि पुदिना वगैरे घातलं आहे,
घी घालते थोडा.
थोडंसं घी घालूया. आणि जी खाली ग्रेव्ही आहे ना, ती त्या ग्रेव्हीच्या वाफेनेच पूर्ण तर राईस थोडासा कच्चा आहे, तो पण आपलं दम व्यवस्थित लागून शिजणार आहे. आणि हे टॉपिंगवरती काजू, सेकंड लेअरिंग. आता ही वरची ग्रेव्ही परत घालूया आपण. म्हणजे काय माहिती आहे का, वरचा जो राईस असतो ना तो पण चांगला ओलसर होतो आणि त्याला पण चांगली ग्रेव्ही लागते आणि छान असा फ्लेवर येतो चांगला. तर आपली ही मशरूम बिर्याणी रेडी होते. पद्धतशीर एकदम ग्रेव्ही पण एकदम परफेक्ट आपण लेअरिंगला ठेवली होती. सगळ्या पूर्ण टॉपिंग सगळं झालेलं आहे इकडे. राईस आता किती सगळा होईल ना याच्यामध्ये, परफेक्ट झाला ना.
सगळं होईल. हो, परफेक्ट झालं.
ही खास करून कढई आहे ना आमची, ही त्यासाठीच बिर्याणीसाठी सजलेली असते.
सजलेले असतात. हां,
तशी मगाशी केली तशीच लेअरिंग करून घेऊया. पुदिना वगैरे सगळं राईस वगैरे ॲड करून घीने पण मस्त एकदम फ्लेवर येतो. आणि हे आता आपली बिर्याणी दमसाठी ठेवणार आहोत. खाली आपण तवा ठेवूया का, की डायरेक्ट पण ठेवू शकतो ना?
तवा ठेवूया. नाही, खाली ठेवा तवा.
ओके.
तवा ठेवला ना की खाली बिर्याणी लागत नाही, दम पण छान लागतो.
आणि दम एका म्हणजे पूर्ण सगळे जी आतमध्ये उष्णता आहे ना ती सगळी एकाच सगळ्या बाजूने अशी लागते, एकाच ठिकाणी लागत.
आता आपण हा दम अर्धा तास ठेवायचा.
अर्धा तास बरोबर ठेवणार टाइम लावून. हां बरोबर, 1 वाजायला आलेत, 1:30 वाजता आपण 1:30च्या थोडंसं अगोदर आपण काढणार आहोत आणि एकदम मस्त आपली बिर्याणी रेडी होणार आहे.
बरोबर अर्धा तास ठेवायचा.
दम लागलेला आहे जवळजवळ अर्धा तासानंतर आपण चेक करतोय तर मस्त बघा वरची कोथिंबीरची टॉपिंगला केलेलं सगळं एकदम व्यवस्थित छान झालेलं आहे.
भात पण मस्त थोडा कच्चा ठेवलेला आपण, तो छान शिजलाय.
हां, कच्चा पक्का झाला आहे, आता मस्त व्यवस्थित शिजला आहे बघा.
राईस एकदम फुल आहे एकदम, बघा.
बघा मोठा झाला किती राईस.
हां, एकदम फुल आहे, छान शिजलाय पण आणि दम पण छान लागलाय.
हां, तुम्हाला आता वाढते.
हां, एकदम मस्त बसलं एकदम. आतमध्ये ग्रेव्ही आणि सगळे मशरूम खाली असतील, वरती पण आहेत थोडे.
टेस्ट करा.
आपण नेहमी चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी खात असतो, यावेळेस मशरूम बिर्याणी. मशरूम आहेत
गरम गरम आहे.
गरम गरम आहे बघा, एकदम गरम गरम आहे. कोशिंबीरसोबत तर भारी लागेल एकदम. जबरदस्त आहे, पूर्ण दम लागलाय. फ्लेवर पूर्ण आतमधला बिर्याणीचा आहे तो पूर्ण राईसला पसरलेला आहे आणि मशरूम आहेत तसे खायला खूप चांगले लागतात. ग्रेव्हीमध्ये शिजलेत पण आणि मसाला वगैरे चांगला झाला लागला आहे, मीठ वगैरे परफेक्ट आहे. बघा राईस किती मस्त फुलला आहे बघा. तर तुम्ही अशी नक्की रेसिपी करून बघा. वर्षाने दाखवलं आहे, मुलांनासुद्धा आवडते अशी घरी रेसिपी मशरूम बिर्याणी. हे बघा, त्याच्यामधले असे काजू पण मस्त लागतात. सुपर, लाजवाब, स्वादिष्ट. नक्की करा, आवडेल तुम्हाला. मशरूम
मस्त आहे.
आवडला? मशरूम घेतलेस की नाही?
तिथे थोड्या.
प्रज्ञाने मगाशी टेस्ट केला, आवडलं त्याला पण. किती खाल्ले रे तू?
भरपूर.
आवडलं ना? तर मंडळी बघितलं तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे मशरूम बिर्याणी रेसिपी वर्षाच्या आजची, आणि आम्ही सगळ्यांनी असं एकत्र मिळून आम्ही जेवण करत असतो. तर आपल्या खूप साऱ्या रेसिपी तुम्हाला आपण दाखवत आलेलो आहोत, याच्यापुढे पण नक्की दाखवू. ट्रॅव्हलचे पण प्लॅन करणार लवकरच. सध्या सोड्यांच्या ऑर्डर खूप येत आहेत, मसाल्याच्या ऑर्डर येतात, त्यामध्ये पण खूप सारे बिझी होत आम्ही आता. अण्णा पण त्यामध्ये आहे बिझी आणि खूप सारे आम्ही बॅकग्राऊंडला पण काम आमचे चाललेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्यातल्या टाईम काढून आपण रेसिपी वेगळे आपण व्हिडिओ पण असे करत राहू. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you.
Bye bye.